Hello everyone, welcome back to my channel Educational Guide. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझी शाळा या विषयावर निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझी शाळा. माझी शाळा ज्ञानाचे मंदिर आहे. माझ्या शाळेचे नाव सरस्वती विद्या मंदिर सुकळवाड हे आहे. माझी शाळा तालुक्यातील एक आदर्श शाळा आहे. माझ्या शाळेची इमारत खूप प्रशस्त व सुंदर आहे. माझ्या शाळेत 8 वर्गखोल्या, सुसज्ज संगणक कक्ष, क्रीडांगण, सभागृह, वाचनालय, प्रयोगशाळा इत्यादी सोयीसुविधा आहेत.
खातू.
माझ्या शाळेचा परिसर नेहमी स्वच्छ असतो. माझ्या शाळेचे शिक्षक खूपच प्रेमळ आहेत. ते आम्हा सर्व मुलांना खूप छान शिकवतात. माझे शिक्षक माझे खरे मित्र व मार्गदर्शक आहेत. माझी शाळा खेळ तसेच इतर सर्व उपक्रमात नेहमी आघाडीवर असते.
करते वेगळे, आज जरा वेगळ्या पद्धतीने करून बघते. तर माझं वेगळं असतं ह्याच्यावर हा मोबाईल असा असतो.
मी शाळेतील सर्व उपक्रमात सहभागी होते. माझ्या शाळेत सर्व थोर नेत्यांच्या जयंती, पुण्यतिथी इत्यादी साजरी केल्या जातात. मला माझ्या शाळेचा अभिमान वाटतो, कारण माझी शाळा फक्त शिकवण्याचे काम करीत नाही, तर आम्हा मुलांवर उत्तम संस्कार करते.
मित्रांनो, बाळगायचंच का?
मला माझी शाळा माझे दुसरे घर वाटते. मला माझी शाळा खूप खूप आवडते. मित्रांनो, तुम्हाला माझा हा माझी शाळा निबंध आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
करते वेगळे, आज जरा वेगळ्या पद्धतीने करून बघते. तर माझं वेगळं असतं ह्याच्यावर.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
मोबाईल असा असतो.
Bye bye.